हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? सगळे मस्त टकाटक टणटणीत असाल. मी पण तुमच्यासारखाच मस्त टणटणीत टकाटक आहे आणि आपल्यासाठी एक व्हिडिओ आणला आहे, तर हा व्हिडिओ नक्की पहा. आजी आणि जावयाचं नातं कसं असतं ते. हा व्हिडिओ मला खूप छान वाटला, त्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला पोस्ट करत आहे. हा व्हिडिओ चांगला वाटल्यास एक लाईक, शेअर, कमेंट शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये कसा वाटला तो लिहून सांगा आणि चांगला वाटल्यास एक सबस्क्राईबचा बटन जरूर दाबा. मी पण आपल्या कोकणातलाच आहे म्हणून हा एक व्हिडिओ आपल्याला पोस्ट करत आहे आणि असे व्हिडिओ भेटल्यास मी आपल्याला ते पोस्ट करीन आणि असंच मला सपोर्ट करत राहा. तर चला पाहूया व्हिडिओमध्ये काय आहे ते.
आजीला येऊन पंधरा दिवस झाले होते. ह्या पंधरा दिवसात आजीसोबत खूप गप्पा गोष्टी झाल्या. घर कसं एकदम गोकुळासारखं भरलं होतं. हे पंधरा दिवस बघता बघता कसे निघून गेले हेच कळले नाही. चार दिवसापासून आजी माझ्या मागे लागली की पोरा आता मी येते रे, मला सोडून ये. सारखंच आजी असं म्हणत होती. मी मात्र आजीला कारण सांगून एक एक दिवस पुढे ढकलत होतो, कारण मला आजीला लवकर पाठवायचे नव्हते. पण आजीने तेही ओळखलं आणि मला म्हणाली, पोरा मी अजून किती दिवस इथं राहणार र, केव्हा तरी मला गावाला जावंच लागणार आहे. जावायच्या दारात लय दिवस राहणं बरं नव्ह र. आज मात्र आजी ऐकायला तयार होत नव्हती. ती पुन्हा पुन्हा मला म्हणाली, पोरा आज मला घालव, नाही तर मी पायी चालत जाईन. मग मात्र माझा नाईलाज झाला आणि आजीला सोडवण्यासाठी मी निघालो. आजी जाणार म्हणल्यावर आमच्या सर्व घराबारांनी आजीचा आशीर्वाद घेतला. तेवढ्यात आमच्या वडिलांची आठवण निघाली आणि अख्खं घर बार रडू लागले. आमची आजी म्हणजे आमच्या वडिलांची मामी होती, त्यामुळे त्यांचं नातं सासू आणि जावाईपेक्षा मावळ भाचे म्हणून जास्त प्रेमाचं होतं. आजीला घालवण्यासाठी आमचं घर बार बाहेर आलं. खरं तर माझ्या ह्या आजीनं खूप कष्ट केले. आम्हाला सांभाळण्यासाठी लोकांची धुनी भांडी देखील केली, सारवणं देखील केलं. मित्रांनो, ह्या हाताने ना कधी पन्नास पैसे देखील बघितले नाहीत, पण आज मात्र माझ्या आजीची तीन लेकरं म्हणजे माझी आई, माझी मावशी आणि माझा मामा, तिन्हीच्या तिन्ही आज खूप सुखात आहेत मित्रांनो. हेच माझ्या आजीच्या कष्टाचं खूप मोठं फळ आहे. आज माझ्या आजीने माझ्या मुलाला म्हणजे तिचा पंतू त्याच्या हातात जाता जाता म्हणून पन्नास रुपयाची नोट ठेवली. खरंच ही अशी मायाळू आणि प्रेमळ माणसं आजकाल जगात भेटणं खूप नशीब लागतं मित्रांनो. खरं सांगू मंडळी, आपल्याला जगण्यासाठी प्रेरणा म्हणून आणि यांच्या आशीर्वादाची गरज आहे म्हणून ही माणसं आपण जपली पाहिजे. तीच खरी काळाची गरज आहे. अशी ही मायाळू माणसं आणि प्रेमळ माणसं असणाऱ्या माणसांची ही शेवटची पिढी असणार आहे. यानंतर आपल्याला अशी माणसं भेटणं खूप कठीण आहे. नव्वद पार केलेल्या माझ्या आजीला अजून भरपूर दीर्घायुष्य लाभो हीच मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.